तर अर्जंटमध्ये मला सुरतला प्रमोशनसाठी जायचं होतं, म्हणून मी आईशिवाय आपल्याला कोणीच मदत करू शकत नसते. आई पुण्याला आलेली आहे आणि आईने बघा किती सारं सामान आणलेलं आहे आणि विशेष म्हणजे आईला बरं पण नव्हतं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
फायनली आई आलेली आहे, बघू शकता. आ ते ना आजी, आजीला भुलला काय? हॅलो फ्रेंड्स, आपण कोणाला आणायला चाललो? हा चलो, स्वराज झोपेतून उठलेला आहे. तर welcome back to my channel Mohini Hajare. तर चला, आज आपण कोणाला आणायला चाललो ते तुम्हाला पुढे पाहायला मिळणार आहे. आणि मागचा ब्लॉग बघितला असेल तुम्हाला माहितीच आहे आपण कोणाला आण आणायला जात आहे. हळू होतं. तर घरी कोणी नसल्यामुळे स्वराजला सोबतच घ्यावं लागते. ओके, तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला कोणी कोण आलेलं दिसणार आहे बघा. आणि मग मी संध्याकाळी सुरतसाठी निघणार आहे, कारण तिथं मला शॉपला व्हिजिट द्यायला द्यायचं जायचं आहे. तर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर चला, सकाळ झाली होती आणि आई फायनली पुण्यामध्ये आलेली होती आणि मी आईला घेण्यासाठी निघालेली आहे घरून. तर मैत्रिणीला घेतलेला आहे, तिची गाडी वगैरे आहे तर. आणि आम्ही फायनली म्हणजे संगमवाडी जे काय संगमवाडी आहे तर तिथं आई येऊन थांबलेली होती आणि आम्ही निघालो होतो. तसं तर थोडंसं उशीरच झाला होता निघायला. आणि सकाळचं बघा किती छान असं वातावरण होतं आणि स्वराज उठला पण नव्हता. तर स्वराजला कसं तरी जवळ घेऊन आम्ही पोचलेलो आईला घेण्यासाठी.
फायनली आई आलेली आहे, बघू शकता.
आ ते ना आजी, आजीला भुलला काय?
आ
लवकर ये, लवकर ये.
तर आम्ही फायनली आईला घेऊन निघालेलो आहोत. तर इथं छत्रपती संभाजी महाराज यांना सजवण्याचं काम चालू होतं. हा कोणता तरी चौक आहे, मला त्याचं नाव येत नाही. ज्यांना हा चौक माहीत असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर फायनली आईला घेऊन आम्ही घरी आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता आईला एक तर बरं पण नव्हतं आणि परंतु मला अर्जंटमध्ये सुरतला प्रमोशनसाठी निघायचं होतं आणि स्वराज कोणाजवळ थांबणार आणि प्रवासात मी स्वराजला घेऊन जाऊ शकत नाही आणि स्वराज तर तिच्या मावशीकडे मुंबईला आहे. तर त्याच्यामुळं मी आईला म्हटलं की तू ये पटकन, मला जायचं आहे. तर आईला फायनली बोलावलेलं. आईने बघू शकता स्वराजसाठी चॉकलेट, बिस्किट, आमुंग्यांचा खडू, केक असं भरपूर सामान, पापडी, पापडी मला ही पापडी भरपूर आवडते, तर पापडी पण आईनं घेऊन आणलेली आहे. तर खरंच आई ती आईच असते आणि आईसारखं प्रेम आपल्याला कोणी कधीच देऊ शकत नाही. आणि ते म्हणतो ना, जोपर्यंत आई जिवंत आहे तेव्हा तोपर्यंत माहेरातून कधीच मुलगी रिकाम्या हाताने जात नाही, ती झोरे झुरे भरून घेऊनच जाते. तर फायनली आईला आणलं, आईला चहा वगैरे करून दिला. आईला म्हटलं तू आंघोळीला जा, मी बाकीचं आवरून घेते. आणि आज संध्याकाळी मला सुरतला पण निघायचं होतं, प्रमोशन व्हिडिओसुद्धा शूट करायचे होते. तर त्याच्यासाठी मी तसं आईला चहा वगैरे दिला, आई आंघोळीला गेली आणि तसंच मी सर्व घर झाडून घेतलं, त्याच्यानंतर क्लिनिंग करून घेतलं, भांडी वगैरे घासून घेतलं आणि आईने पूजा केली पूजा केली आणि आईने लगेच स्वयंपाक वगैरे केलेला आहे. आणि खूप दिवसाने आईच्या हातचं जेवण भेटलेलं आहे. म्हणजे जेवणामध्ये हे भेटलेलं आहे, काय म्हणतो आपण, डाळ भात, मस्तपैकी चटणी, असं सर्व पद्धतीचं आईने
जेवण वगैरे केलेलं होतं. तर आता मी किचन वगैरे वा प पुसून घेतली आणि इथं हॉल पुसायला आलेली आहे. आणि त्याच्यात आता पुण्यात सध्या कसं पाणी आणि ऊन, उसनवाळा असं दोन्ही पण सीझन चालू आहे. तर तुम्हाला कसं वाटलं आई? आणि कसं आहे, आई आई आली की मला भरपूर असा सपोर्ट मिळतो, कारण इथं माझे प्रमोशनचे कामं, कॉलिंगचे कामं, मी वर्क फ्रॉम होम म्हणजे कॉलिंगचा जॉब करते ते पण काम सुरू आहे. त्याच्यामुळे एकजण घरी नेहमीसाठी पाहिजे, कारण माझे पार्सल येतात तर ते मग रिटर्न जातात जर कोणी घरी अवेलेबल नसलं तर. नंतर मग आईने मला दाखवलेलं आहे की आईने काय काय आणलेलं आईने आहे. तर आईने ना घरी जो भाजीपाला होता ना तो पण उरलेला घेऊन आलेली आहे. माझ्यासाठी चिवडा आणलं, कणकीच कणिक होती ते पण घेऊन आली. ही पत्ती ना मला याच्याशिवाय चहा जात नाही तर ती पत्ती आणली. हा मला भांड्यातला कुकर भेटला होता ते पण आणला. आणि कांदे बघा किती मोठे आणलेले आहेत. आणि त्यासोबत वातांसाठी कापूस वगैरे आणलेला आहे, गुळ निंबाचा पाला आणलेला आहे. म्हणजे ऑल इन वन सर्व काही आईने घेऊन आलेली आहे. तर मग आईचं मी ते सामान वगैरे भरून दिलं. आई फ्रेश झालेली आहे, आई करत होती स्वयंपाक. तर इथं ना मला <clears throat> kitchen क्लीनरचा व्हिडिओ करायचा होता. तर आमच्या बाजूचा जो फ्लॅट आहे ना त्याच्यामधली बाथरूम भरपूर अशी घाण होती आणि तो व्हिडिओ मला शूट करायचा होता. म्हणजे ही स्टाईल वगैरे मला वॉश करून दाखवायचं होतं आफ्टर बिफोर. तर मी इथं व्हिडिओ शूट करायला आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि खरंच हे लिक्विड खूप इफेक्टिव्ह आहे आणि चांगलं आहे, जे मी स्वच्छ केलेली आहे.
तर चला आता इकडले बाथरूम मी क्लीन केलेली आहे, बघू शकता एकदम क्लीन केलेली आहे. ओके, कारण मला डाग रहितच बाथरूम पाहिजे होती, त्याच्यामुळे हे बाथरूम बघा आता किती स्वच्छ दिसत आहे आणि आधी कशी होती मस्त क्लीन केलेली आहे. बेसिंग पण काल क्लीन केलेलं आहे. हां, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. आणि लोकांना वाटते व्हिडिओ करणं पैसे कमावणं लय सोपी आहे. एक घंटा लागला तेवढं बाथरूम आणि संडास साफ करायला, माहिती आहे का. चला मला संध्याकाळी गावाला जा लागते. तर आता फायनली पहिल्या फ्रेश होतो, म्हणजे आंघोळ करतो. आई करत आहे. आईने आज पूजा वगैरे केलेली आहे, स्वयंपाक करत आहे. मी जाते आता आंघोळीला. पाणी ठेवलं का माझ्या?
तर मी इकडं साफसफाई करेपर्यंत आईने बघू शकता वांग्याचं भरीत केलं, डाळ भात केलं, तर डाळीला तडका दिला. त्याच्यानंतर मस्तपैकी जाड मिरच्या असतात ना ते भाजून मिरचीची आणि लसणाची चटणी वगैरे केलेली आहे. आणि खूप दिवसांनी स्वराज आजीच्या हातचं जेवला होता, म्हणजे डाळ भात वगैरे. आणि मी सुद्धा खूप दिवसा दिवसांनी आईच्या हातची जेवण केलेलं होतं. म्हणजे कसं मी किती काही स्वयंपाक चांगला केला तरी आईच्या जेवणाला जे टेस्ट येते ना ते कुठंच येत नाही. तर इथं स्वराजला मी डाळ पोळी भरवत आहे, तुम्ही बघू शकता. तर या तुम्ही पण आईच्या हातचं गरमागरम जेवण करायला. आणि आईचं हातचं जेवण मिळायला खूप म्हणजे खूप नशीब लागतं. तर इथं आम्ही जेवण वगैरे केलं, सर्व घरचं काम वगैरे आटपून घेतलेलं आहे. आणि फायनली आता इथं मी म्हणजे चेक करत होते की ते माईक योग्य आहेत की नाही, जे की मी आणलेले आहेत, तर ते माईक मी चेक करत होती. तर माईक चेक करता करता या साडीचा रिव्ह्यू व्हिडिओसुद्धा मला काढायचा होता. ही साडी म्हणजे स्पायडरमॅन, कोणी काय काय म्हणते, तर स्पायडरमॅनची साडी आहे, हे तुम्ही बघू शकता. आणि व्हिडिओ शूट करता करताच बाहेर पाणीसुद्धा चालू झालेलं आहे आणि म्हणून मी ते पाणी वगैरे बघत होती. तर मला जायला खूप असा उशीर होत होता होता आणि मी खूप घाबरली होती. मी म्हटलं काय माहिती आता पाणी मला जाऊ देते की नाही. तर फायनली आता निघण्याचे तुझा मोबाईल देऊ का?
मम्मा, आजीचं
O T P. Bye bye बेटा.
मम्मी मला नाही.
पटकन येतो ना मी, आजीसोबत राह ना. चॉकलेट आणतो ना, चॉकलेट.
अरे मोबाईल लाव ना मोबाईल.
नाही मम्मा.
हो बेटा, पटकन येते ना मम्मा, पटकन येते ना मा. मम्मा पटकन येते ना मा, असं नाही करू ना. हा गुड बच्चा आहे ना तू. चल मम्मीला पप्पी दे, जाताना रडत नसतात. पप्पी दे मम्माला. लागला का मोबाईल? चला तर मी आता निघत आहे सुरतसाठी. आईचा दात लय दुखत आहे, परंतु आज हॉस्पिटल आहेत बंद. आता तिकडून आल्यावर मी आईला हॉस्पिटलमध्ये. ओके, येऊन जाऊ ना मा. पप्पी दे एक लवकर चल. स्वराज राहत नाही माझ्याशिवाय, पण आज ठेवावं लागणार आहे. ओ तू तो मेरा प्यारा बच्चा है. ओके बेटा, मम्मा एक रात में तो आ जाती परसों के दिन.
अरे जाते ना, आता जाते ना हो, आता जरा भरा नाही आपण स्वयंपाक करेपर्यंत.
त्या स्टीलच्या डब्यात मेलोडी चॉकलेट आहे.
हा.
तर कसं एका आईला मुलांना सोडून जाणे खूप कठीण असते, परंतु कसं आहे, मी जर मोहमायेत अडकले तर मग त्यांच्यासाठी मी कमावत आहे, त्याच्यामुळे मला निघावं लागलं. तर संध्याकाळच्या आठ वाजता स्वारगेटहून माझी ट्रॅव्हल्स होती. तर माझ्या घरी जी मुलगी राहते ती आणि मी, आम्ही दोघी निघालेलो आहोत सुरतसाठी, म्हणजे तिथं व्हिडिओ शूट करण्यासाठी. तर फायनली आता सकाळ झाली होती, मस्तपैकी आम्ही आलो, जेवण वगैरे करून घरूनच आलो होतो. तर ट्रॅव्हल्समध्ये झोपून गेलो होतो. आता सकाळ झालेली आहे आणि माझी ट्रॅव्हल्स सुरतमध्ये आलेली आहे. तर सुरतमध्ये पोहोचल्यानंतर मग लॉजिंग करा, नंतर त्या ट्रॅव्हल्सवर म्हणजे जिथं शूट आहे तिथं मला जायचं होतं. तर असं आहे, आई आल्यामुळे आता मला भरपूर अशी मदत झालेली आहे. म्हणजे आईने स्वयंपाकही केला तरी भरपूर मला मदत होते, बाकीचे तर कामं मी करतेच. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आणि विशेष म्हणजे आईला बरं नव्हतं, आईचा दात भरपूर दुखत होता. इकडून गेल्यानंतर नक्कीच आईला हॉस्पिटलमध्ये वगैरे नेणार आहे. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ. म्हणूनच म्हणता, एक देवा एक वेळेस तुमची प्रगती चालू झाली ना की ती प्रगती तुमची कोणीच थांबू शकत नाही. तर ज्यांना कोणाला बिझनेस स्टार्ट करायचा असेल त्यांनी पुढचे व्हिडिओ नक्कीच बघा की आपण सुरतला कशासाठी जाता. ओके, चला बाय बाय.